Ghar Soap आपण ऑनलाईन खरेदी केला होता आणि त्याचा जो पण रिव्ह्यू होता मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. म्हणजे 25 दिवस पूर्णपणे तो साबण वापरला आणि त्यानंतर जो रिझल्ट आला तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. 250 रुपये खर्च करून सुद्धा जो रिझल्ट होता तो तुम्हाला माहीत आहे की काय होता. आणि तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. घर सोपचा रिझल्ट म्हणजे जो आता साबण जो ट्रेंडमध्ये चाललेला आहे त्याचा रिझल्ट खरा काय आहे हे मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ नक्की पहा आणि ज्यांनी पण पाहिलेला आहे त्यांना तर माहीतच आहे की 250 रुपये देऊन सुद्धा आपल्याला त्याचा फायदा जो आहे तो कुठंपर्यंत झालेला होता. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे आपण घरच्या घरी 20 ते 25 रुपयामध्ये त्यापेक्षाही जास्त म्हणजे घर सोपपेक्षाही जास्त चांगला रिझल्ट देणारा साबण कसा बनवायचा, बटाट्यापासून हा साबण आपण बनवणार आहोत आणि खूप सोपी पद्धत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. बटाट्याचा हा जो साबण आहे तुमची स्किन जी आहे ती व्हाईट तर करणारच आहे, शिवाय तुमच्या चेहऱ्यावरती जे पण डाग वगैरे असतात याच्या नियमित वापरानंतर ते डाग वगैरे सगळं काही रिमूव्ह होण्यासाठी मदत होणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये आपण बटाट्याचा साबण कसा बनवायचा हे पाहणार आहोत. खूप मोजक्या वस्तू यासाठी लागणाऱ्या आहेत. घरामध्ये ज्या पण वस्तू असतात त्यांचा वापर जास्तीत जास्त त्यांचा वापर करून आपण हा जो साबण आहे तो बनवून तयार करणार आहोत. घर सोपपेक्षा खूप चांगला, परत एकदा सांगते, घर सोपपेक्षा खूप चांगला रिझल्ट या साबणाने तुम्हाला मिळणार आहे. तर चला बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला काय लागणार आहे, तर मी काही वस्तू ज्या आहेत त्या ऑनलाईन मागवलेल्या आहेत. आता इथं कोणकोणत्या वस्तू आहेत तुम्हाला दिसत असेल, तर एक Soap मोल्ड आणि Soap बेस या दोन वस्तू आपल्याला लागणाऱ्याच आहेत. आता इथं तुम्ही Soap मोल्ड जो आहे तो स्किप सुद्धा करू शकता, कागदाची कप जी असतात त्यामध्ये सुद्धा हा साबण बनवू शकता, पण खूप स्वस्तामध्ये मस्त Soap मोल्ड मिळतात, तुम्ही खरेदी करू शकता. मी टॅग केलेले आहेत, ज्या पण वस्तू मी वापरलेल्या आहेत त्या सर्व वस्तू टॅग केलेल्या आहेत, तुम्ही खरेदी करू शकता. तर Soap मोल्ड अशा पद्धतीचा मी खरेदी केलेला आहे. भरपूर व्हरायटी आहेत ऑनलाईन किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे मिळत असतील तर तिथून सुद्धा तुम्ही सिलिकॉनचा Soap मोल्ड नक्की घ्या. आणि एकदा तुम्ही घेतला तर कायम तुम्ही यामध्ये साबण जे आहे ते बनवू शकता. आणि Soap बेस मी ग्लिसरीनवाला घेतलेला आहे. ग्लिसरीनवाल्या Soap बेसने आपली जी स्किन आहे ते खूप जास्त सॉफ्ट होते, त्यासाठी मी ग्लिसरीनवाला Soap बेस घेतलेला आहे. हवं तर तुम्ही दुसरा सुद्धा यूज करू शकता. तर बघा, या दोन वस्तू ऑनलाईन मागवलेल्या आहेत आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला घरातल्याच घ्यायच्या आहेत. तर हा साबण बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू जी लागणारी आहे ती आहे, म्हणजे बाकीच्या पण वस्तू महत्त्वाच्या आहेतच, पण पहिली वस्तू जी आहे ती आहे बटाटा. आपल्याला इथं बटाटा कसा घ्यायचा आहे, तर फ्रेश बटाटा घ्यायचा आहे, सुकलेला वगैरे बटाटा घ्यायचा नाहीये. बटाट्याला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याची यावरची जी स्किन असते ती आपल्याला काढायची आहे. चाकूने काढा किंवा या पद्धतीने मी जे जसं काढते त्या पद्धतीने तुम्ही कसंही काढा, पण वरची स्किन आपल्याला नको आहे, ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. तुम्ही हवं तर याला कद्दूकस करू शकता, नाही तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. छोटे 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 तुकडे करायचे आहेत आणि त्यानंतर याला मिक्सरला मी फिरवून घेतलेला आहे. आणि जेव्हा पण आपण फ्रेश बटाटा वापरतो तेव्हा त्याचा ज्यूस जो असतो, म्हणजे बटाट्याचा जो ज्यूस असतो तो आपल्याला जास्त मिळतो, त्यासाठी शक्यतो आपल्याला फ्रेश बटाटाच वापरायचा आहे. आणि याचा जे रस आहे, ज्यूस आहे, ते आपल्याला कपड्याने वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. नाही म्हटलं तर तुम्ही गाळणीच्या साहाय्याने या पद्धतीने व्यवस्थित ज्यूस वेगळा आणि हा चोथा जो आहे तो वेगळा करू शकता. हा चोथा तुम्ही स्किनवरती रफ केला तर टॅन रिमूव्हसाठी सुद्धा मदत होते. तर बघा आपल्याला इतकं रस मिळालेला आहे, याचा ज्यूस जे आहे, बटाट्याचं ज्यूस जे आहे ते एवढं मिळालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला दुसरी वस्तू कोणती ॲड करायची आहे, तर बघा दुसरी वस्तू आहे दूध आहे. कोणतंही दूध तुम्ही इथे ॲड करू शकता, गाईचं घ्या, शेळीचं घ्या किंवा म्हशीचं घ्या, कोणतंही दूध घ्या, तुमच्याकडे जे पण अवेलेबल आहे ते दूध घ्यायचं आहे. साधारणतः 2.5 ते 3 चमचे यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. म्हणजे साधारणतः एक पळी आपल्याला काय मिळालं होतं, बटाट्याचा रस मिळाला होता आणि त्यामध्ये आपण काय 2 ते 2.5 चमचे, म्हणजे पोहे खायच्या चमच्याने 2 ते 2.5 चमचे काय घातलेलं आहे, इथं दूध घातलेलं आहे. तिसरी वस्तू आता ॲड करायची आहे आणि तिसरी वस्तू कोणती आहे तर व्हिटॅमिन ई. हे तुम्हाला व्हिटॅमिन ईच्या ज्या कॅप्सूल असतात त्या तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये मिळतील, तुम्ही तिथून घेऊ शकता आणि खूप स्वस्तामध्ये असतात. नाही म्हटलं तर मी ऑनलाईन टॅग केलेला आहे, तुम्ही ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता. तर बघा आपल्याला साधारणतः व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल किती लागणारे आहेत, तर 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल लागणारे आहेत. हवं तर तुम्ही 3 सुद्धा ॲड करू शकता, पण मी तर 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल ज्या आहेत त्या घालणार आहे. म्हणजे त्यामध्ये जे जेल असतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या मिक्स करायच्या आहेत. कोणकोणत्या वस्तू मिक्स केलेल्या आहेत आपण यामध्ये, बटाट्याचा रस, दुसरी जी वस्तू आहे ती आहे दूध आणि तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल, त्यातलं जेल आपण काढून घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर हे साईडला ठेवायचं आहे. आता बघा दुसरी स्टेप कोणती आहे, जो आपण Soap बेस घेतलेला आहे तो Soap बेस साधारणतः मी इथं 250 ग्राम घेणार आहे. इथं बघा Soap बेस घेताना मी इथं 4 साबणाच्या हिशोबाने घेते. तुम्हाला जर एकच साबण बनवायचा असेल तर तुम्ही 50 ग्राम सुद्धा घेऊ शकता किंवा 60 ग्राम सुद्धा घेऊ शकता, मोजून घ्या अंदाजा येत नसेल तर. तर इथं मी साधारणतः अंदाजे 250 ग्रॅम इतकं काय घेतलेलं आहे, Soap बेस घेतलेला आहे. आणि तुम्हाला लक्षात येत आहे Soap बेसची क्वालिटी जी आहे ते किती सॉफ्ट आहे आणि किती एकदम ट्रान्सपरंट आहे. त्यामुळं चांगल्या क्वालिटीचं Soap बेस नक्की घ्या. मी टॅग केलेला आहे, ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. नाही म्हटलं तर तुमच्या तिथे कुठंही मिळत असेल, शक्यतो आपल्या म्हणजे छोट्या शहरामध्ये Soap बेस मिळणं थोडंसं कठीण आहे, पण तरीसुद्धा तुम्ही ट्राय करा. जर मिळालं नाहीच तर ऑनलाईन नक्की खरेदी करा. तर Soap बेस ग्लिसरीनवाला मी घेतलेला आहे, खूप सॉफ्ट आणि खूप मस्त असा Soap बेस आहे. आणि याला कट करून घ्यायचं आहे, छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आहे, कारण की हे लवकर मेल्ट झालं पाहिजे, वितळलं पाहिजे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, एक पॅन घ्यायचा आहे. आता हे जे Soap बेस आपण कट केलेला आहे तो एका डब्यामध्ये किंवा एका पातेल्यामध्ये घाला आणि परत आपल्याला काय करायचं, एक पॅन घ्यायचा आहे, पॅनमध्ये पाणी घालायचं आहे, ते उकळायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण काय केलं, इकडं Soap बेस जो आहे तो कट करून घेतला. बघा, Soap बेस कट करून घेतलेला आहे. आपण एका भांड्यामध्ये घालू किंवा एका पातेल्यामध्ये घालू आणि त्यानंतर आपण जे पॅन ठेवलेला आहे पाणी उकळण्यासाठी त्यावरती हे जे भांडं आहे ते ठेवायचं आहे. म्हणजेच काय, तर Soap बेस जो आहे तो डबल बॉईल मेथडने आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. डायरेक्ट आपल्याला हे भांडं जे आहे ते गॅसवरती ठेवायचं नाही. नाही म्हटलं तर होतं काय की हा Soap बेस जो आहे तो जळतो आणि त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला होणार नाही आणि रिझल्ट जो आहे तो आपल्याला चांगला मिळणार नाही. त्यासाठी काय करायचं आपल्याला, तर डबल बॉईल मेथडने आपल्याला हा जो Soap बेस आहे तो वितळवून घ्यायचा आहे. बघा, सुरुवातीला पाणी तर उकळणार आहे. पाणी उकळल्यानंतर सुद्धा लगेच आपल्याला बाकीची पुढची स्टेप करायची नाहीये, तर हा Soap बेस जो आहे तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला शिजताना वगैरे हा Soap बेस दिसणार नाही, तरी सुद्धा आपल्याला हे पाणी उकळल्यानंतर खालचं जे पाणी आहे ते उकळत ठेवायचं आहे आणि साधारणतः आपल्याला 7 ते 8 मिनिटापर्यंत हे काय करायचंय, Soap बेस जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. नाहीतर होतं काय की बऱ्याच ताईंची काय कंप्लेंट असते की बटाट्याचा साबण जो आहे तो लवकर वितळतो. कुठे चूक होते तर हा आपण जो Soap बेस घातलेला आहे तो काय करतो, जास्त शिजवून घेत नाही, जास्त वेळ त्याला शिजवत नाही, त्यामुळं साबण जो बनतो तो लवकर वितळणारा बनतो. म्हणून काय करायचं आपल्याला इथं 7 ते 8 मिनिट इथं शिजायला द्यायचं आहे Soap बेस, म्हणजे शिजायला ठेवायचं आहे Soap बेस. जर पाणी कमी पडलं, खालच्या साईडला जे पाणी आहे डबल बॉईल मेथडने आपण इथं शिजवतोय Soap बेस, तर खालच्या साईडला जर पाणी कमी पडलं तर आपल्याला पाणी परत ॲड करायचं आहे, पण 7 ते 8 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिट झाल्यानंतर जे आपण लिक्विड बनवून ठेवलेलं आहे, म्हणजे की बटाट्याचा रस शिवाय दूध आणि व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल आहे ते जे आपण बनवून ठेवलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. घातल्यानंतर सुद्धा आपल्याला साधारणतः 5 ते 6 मिनिटासाठी याला शिजवत राहायचंय. नियमित आपल्याला चमचा जो आहे तो हलवत राहायचा आहे. सुरुवातीला याचा रंग जो आहे तो गढूळ दिसेल, पण नंतर हा जो रंग आहे तो ट्रान्सपरंट होतो. आणि मग आपल्याला काय करायचंय, 6 मिनिट झाल्यानंतर गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. हे जे भांडं आहे ते डायरेक्ट काय करायचं, आपल्याला Soap मोल्ड घ्यायचा आहे आणि हा जो साबण बनलेला आहे किंवा हे जे लिक्विड बनलेलं आहे ते Soap मोल्डमध्ये घालायचं आहे. समप्रमाणामध्ये घाला, व्यवस्थित घाला आणि त्यानंतर आपला हा जो Soap मोल्ड आहे तो डायरेक्ट फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. नाही म्हटलं तर तुम्ही रात्रभर बाहेरसुद्धा ठेवू शकता. जर तुम्हाला झटकीपट हवा असेल तर फ्रीजरमध्ये ठेवा. प्रॉपर पद्धतीने आपण जेव्हा हे शिजवतो तेव्हा आपल्याला म्हणजे आपला जो साबण बनतो तो अजिबात वितळणारा बनणार नाही, म्हणजे पटकन वितळणारा बनणार नाही, तो थोडासा हार्ड बनतो आणि बरेच दिवस टिकतो. यासाठी प्रॉपर त्याला टाइम देऊन शिजवणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर लक्षात आलं असेल तुम्हाला आता की हे आपण लिक्विड जे आहे ते Soap मोल्डमध्ये घातलेलं आहे आणि 2 तासासाठी आपल्याला हा जो Soap मोल्ड आहे तो फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. 2 तासानंतर आपण याला बाहेर काढू किंवा दुसऱ्या दिवशी जर तुम्ही बाहेर ठेवणार असाल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही आतला साबण जो आहे तो काढून घेऊ शकता. सिलिकॉनचा Soap मोल्ड आहे, खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, त्यामुळे साबण निघायला अजिबात झंझट होत नाही, पटकन साबण निघतो आणि व्यवस्थित बघू शकता तुम्ही किती छान असा साबण जो आहे तो तयार झालेला आहे. तर बघा, या साबणात आता बरेच जणांना असं वाटतं की हा साबण जो आहे तो फेस देत नाही, तर त्यासाठी सुद्धा त्या तुम्हाला इथं लाईव्ह रिझल्ट मी दाखवणार आहे. आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, खाऱ्या पाण्यामध्ये बरेच साबणं वर्क करत नाही. चिकट आपल्या उलट काय होतं की आपल्या स्किनवरती चिकट एक लेअर साचते. जे पण लोक खारं पाणी वापरतात किंवा बोरवेलचं पाणी वापरतात त्यांना हा अनुभव नक्की असणार आहे, किंवा खेडेगावमध्ये शक्यतो बोरवेलचं पाणी असतं त्यांना हा अनुभव जो आहे तो नक्की मिळालेला असणार आहे. तर हा जो साबण आपण बनवतोय, शक्यतो तुमच्या भागामध्ये जर बोरवेलचं पाणी असेल तर त्यांच्यासाठी सांगते की हा साबण तुम्ही नक्की ट्राय करावा. कारण की होतं काय, जे नॉर्मल साबण जे काम करत नाही, तुमच्या अंगावरची मळ काढायचं काम करत नाही, टॅन रिमूव्ह करायचं काम करत नाही, तर हा साबण जो आहे तो खाऱ्या पाण्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये फेस देतो आणि आपल्याला आपली जी स्किन आहे ती क्लीन करण्यासाठी मदत करतो. तर त्यासाठी सांगते की जे पण लोक खेडेगावमध्ये राहतात किंवा बोरचं पाणी वापरतात त्यांनी अशा पद्धतीचे जे साबण आहे ते नक्की ट्राय करावे, त्यांना रिझल्ट खूप चांगला मिळणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने हा साबण जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि याचा फेस होतो की नाही पाहायचा आहे. तर तुम्हाला दिसत असेल आता याचा फेस जो आहे तो किती जास्त प्रमाणामध्ये होतोय. तर बघा, आता बऱ्याच जणांना वाटत असेल की फेस येण्यासाठी तर आपण काहीच घातलेलं नाही, पण काही घटक जे आहेत त्या Soap बेसमध्ये आहेत, त्यामुळे आपल्याला वरून असं स्पेशल काही घालायची गरज नाहीये, ज्यामुळे हा जो साबण आहे तो फेस देईल. तर ऑलरेडी त्यामध्ये आहे ते घटक, त्यामुळं फेस तर मिळणारच आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती फेस जो आहे तो भरपूर जास्त प्रमाणामध्ये झालेला आहे. तर अशा पद्धतीनं हा साबण नक्की ट्राय करा. आता बघा, हा साबण तुम्ही एक महिनाभर जरी वापरला किंवा 20-25 दिवस जरी वापरला तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे पण डाग आहे ते नक्की जाणारे आहेत आणि पिंपल्सच्या ज्या पण समस्या असतात त्यासुद्धा उद्भवणाऱ्या नाही आहेत. आणि टॅन रिमूव्हसाठी तर उत्तम साबण म्हणून मी सांगेन तुम्हाला की खूप जास्त चांगला रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. तर आशा करते तुम्ही नक्की ट्राय कराल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि हो, स्किन केअर आणि हेअर केअर संदर्भात जे पण तुमचे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.